जवळपास एक महिन्याआधी एक पेशंट माझ्याकडे आला होता, 24-25 वर्षाचा. त्याला ॲक्नेसाठी मी काही ट्रीटमेंट दिली होती, पण त्याचं म्हणणं होतं की मला त्याने काही फरक पडत नव्हता, म्हणून माझ्या मित्राने एक क्रीम सांगितला आणि तो मी लावला. पण तो लावल्यानंतर माझा चेहरा हा लाल आणि त्याच्यावर जास्तीत जास्त रॅशेस आणि पुरळ असे दिसू लागले. मग त्याला समजावून सांगण्यातच बराच वेळ गेला. त्याची ट्रीटमेंट म्हणजे ज्या ॲक्नेसाठी, ज्या पिंपलसाठी तो ट्रीटमेंट घ्यायला आला होता ते सोडून त्याने दुसऱ्याचं ऐकलं आणि चुकीचं क्रीम लावला, ज्यामुळे ॲक्ने तर बाजूलाच राहिले पण त्या क्रीमचे साईड इफेक्ट जास्त प्रमाणात असल्याने त्याचा चेहरा आधीपेक्षा खराब झाला. तुम्हीही लक्षात घ्या, जर एखाद्या प्रोडक्टचा इफेक्ट होत नसेल तर तो चांगला म्हणता येईल एखाद्या प्रोडक्टच्या साईड इफेक्टपेक्षा, कारण मूळ आजार तर तुमचा तसाच राहतो, पण त्याच्यासोबत तुम्ही नवीन आजार घेऊन घेता स्वतःच्या एक क्षुल्लक चुकीमुळे. त्यामुळे इतर कोणाला प्रोडक्ट दिले असतील तर ते तुम्ही ट्राय करू नका. तुम्ही पुन्हा डॉक्टरांना कन्सल्ट करू शकता की ह्या क्रीमचा, ह्या मेडिसिनचा इफेक्ट जसा मला अपेक्षित होता तसा दिसत नाही आहे, तर मी काय करायला हवं. तर यापुढे डॉक्टरांच्या सल्ल्याने मेडिसिन घेत राहा, बदलत राहा.